पुढं आलात. राहुल गांधी पाच सप्टेंबरला कोल्हापुरात आले होते. कोल्हापूरच्या विमानतळावरून हे थेट या अजित सनदे या दलित वस्तीमध्ये राहणाऱ्या एका टेम्पो चालकाच्या घरी आले आणि त्यानंतर राहुल गांधींची चर्चा सुरू झाली. आज आपण आलोय अजित सनदेंच्या बरोबर आणि त्यांच्या कुटुंबियांच्या बरोबर बोलायला. नेमकं अजित सनदे कसे राहतात, काय खातात, दलितांच्या काय समस्या आहेत, या पाठीमागचा उद्देश हाच होता राहुल गांधींचा की त्याबद्दल जाणून घेणं आणि त्याबाबतची चर्चा करणं. आपण अजित सनदेंच्या घरी आलेलो आहोत. हे अजित सनदेंचं घर आहे. आल्यानंतर पहिल्यांदाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार त्या ठिकाणी त्यांची प्रतिमा लावलेली आहे आणि साधं बैठं घर, सामान्य कुटुंबाचं घर जसं असावं तशा पद्धतीचं हे अजित सनदेंचं घर आहे. गेल्या पंचेचाळीस वर्षापासून अजित सनदे हे दलित वस्तीमध्ये उचगावच्या आंबेडकर चौकामध्ये राहतात. आज आपण या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांच्या बरोबर बोलणार आहोत. माझ्यासोबत तुम्ही या आणि आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं अजित सनदेंच्याकडून राहुल गांधी आल्यानंतर नेमकं काय झालं होतं हे जाणून घेणार आहोत. हे आहेत अजित सनदे, या त्यांच्या मिसेस अंजना सनदे आणि त्यांचे चिरंजीव, काय नाव आहे तुझं? आदित्य सनदे. या कुटुंबियांनी खूप रोमांचकारी क्षण अनुभवलेले आहेत, ज्याची वर्षानुवर्ष कोणीतरी प्रतीक्षा करत असतं आणि त्यानंतर ते अचानक त्याच्या जीवनामध्ये यावं अशा पद्धतीनं या कुटुंबियांचं सुद्धा क्षण भारावलेले आहेत. आजही ते क्षण ते विसरू शकलेले नाहीत. राहुल गांधींसारखा देशाचा बडा नेता सर्वसामान्य दलित कुटुंबामध्ये येतो काय, त्या कुटुंबांच्या सोबत चहापाणी घेतो काय, दुसरं तिसरं काही नाही तर चक्क मला या घरामध्ये भोजन बनवायचं आहे आणि तुमच्या परिवाराच्या सोबत खायचं आहे असंही सांगतो. याची चर्चा सर्वदूर पोहोचलेली आहे. देशभरामध्ये आज त्याची चर्चा आहे. काय सांगाल, तुमच्या सोबत राहुल गांधी या ठिकाणी आले होते घरी, त्यावेळेला तुम्हाला माहिती होतं का राहुल गांधी तुमच्या घरी येणार आहेत?
नाही,
काय तुमची प्रतिक्रिया होती राहुल गांधी ज्यावेळेला घरी आले?
आम्हाला एक पाच दहा मिनिटं म्हणजे साहेब आल्यानंतर काय कळलंच नाही.
ओके,
एकदम म्हणजे आम्ही असं आम्हाला म्हणजे असं पाय दहा पंधरा मिनिटं असं साहेब आल्यानंतर काही कळलं नाही की एवढी मोठी व्यक्ती आपल्या घरात येते, त्यामुळं आपल्याला एवढं जास्त काही कळलं नाही.
ओके ओके. मग राहुल गांधी आल्यानंतर ते डायरेक्ट तुमच्या घरी आले का त्यांच्यासोबत असणाऱ्या सुरक्षा रक्षकांचा ताफा आधी घरी आला?
साहेबांच्या संगच ते पण आले.
ओके. मग ते आजूबाजूच्या परिसराला कुणाला माहिती होतं का राहुल गांधी तुमच्या घरी येणार आहेत?
नाही,
मग आल्यानंतर राहुल गांधींनी काय केलं सुरुवातीला?
घरी आले तिथं उंबऱ्यात आल्यानंतर मुलगा, मोठा मुलगा होता, त्यांनी इथून बघितलं.
हम्म.
साहेब म्हणजे मी पण इथंच होतो, गाडीचा आवाज आला सायरनचा, आम्ही इथं बाहेर थांबलो.
ओके.
आले सायरन चालत तर आपल्याकडं उतरून आलेत साहेब.
हम्म हम्म.
साहेब आल्यानंतर डायरेक्ट माझ्या घरीच आलेत.
ओके.
घरी आल्यानंतर येऊन इथं बसलेत. बसल्यानंतर एक दोन मिनिटं आम्हाला त्यांना बघितल्यानंतर आम्हाला काही म्हणजे बोलायचं किंवा हे हे होईना, म्हणजे सुचना.
हम्म हम्म.
मग येऊन साहेब बसलेत, म्हणजे मुलांच्या पाठोपाठ साहेब आलेत. साहेब बसलेत, बसल्यानंतर पाणी दिलं, पाणी घेतलं. लगेच मिसेसनी पाच दहा मिनिटात चहा केला. चहा केल्यानंतर त्यांना प्याले, ते आवडला आणि म्हटले चहा चांगला झालाय, मग जेवण पण मी इथेच करणार असं सांगितलं.
ओके. अंजनाताई, चहामध्ये असं काही वेगळं घातलं होतं का की राहुल गांधींना तो चहा आवडला?
स्पेशल दुधाचं केलेलं होतं, म्हणजे घरी आपण करतो ना तसंच केलेलं.
हा.
चहा आलं वेलदोडं वगैरे टाकून
आलं वगैरे टाकून.
ओके.
केलेलं. त्यांना आवडल्यानंतर त्यांनी स्वतःहून म्हटलं की मला भोजन करायचं आहे. मग मी म्हटलं की इतका मोठा व्यक्ती कसं आपल्या घरी भोजन करणार, जरा शॉकमध्ये होतो मी पण, म्हणजे कसं त्यांच्या समोर बोलायचं हे जरा घाबरलेलो होतो. मग ठीक आहे म्हटलं. तोपर्यंत मग आत गेलो मी. आत गेल्यानंतर मलाच काय म्हणजे असं समजना, एवढ्या मोठ्या व्यक्तीला हे जेवण काय बनवून घालायचं म्हणून गेलो तिथं आतमध्ये. म्हणली भाजी काय काय आहे. मग बघितलं तर फ्रीजमध्ये आपण आठवड्याचं माळवा आणूनच ठेवलेलं असतं, मग होतं. मग ते उघडलं, मग ही भाजी आहे म्हटलं. मग त्यांनी स्वतःहून म्हटलीत की काय काय भाजी आहे, कांद्याची पात, वांगी, कोबी, फ्लावर हे सगळं होतं. खरं सगळं फ्रीजमधनं काढल्यानंतर कांद्याची पात, वांग्याची भाजी, हरभऱ्याची भाजी हे तिन्ही करूया म्हटले त्यांनी. ठीक आहे म्हटलं.
हरभऱ्याची भाजी म्हणजे नेमकी काय होती? पा- हरभऱ्याच्या प- पानांची भाजी होती की हरभरे होते?
हा, पानांची, हरभऱ्यांची पानांची भाजी ते ठीक आहे म्हटलं.
ओके.
मग आम्ही करायला सुरुवात केली.
मग ते स्वतः कसे जॉईन झाले तुम्हाला?
त्यांनी त्यांच्या पद्धतीनं मला पहिले आपण कसं जेवण बनवतोय हे त्यांनी विचारलं. तेल वगैरे घालून मसाला वगैरे. त्यांनी म्हटलं की सॉफ्ट मध्ये बनवायचं. त्यांनी म्हणजे तिखट वगैरे खायत नाहीत असं बनवायचं. मग मी म्हटलं की असं म्हणजे मला तर बनवता येत नाही, आपण कोल्हापूरची माणसं तिखट झणझणीत खाणारी माणसं, त्याच्यामुळं तुम्ही कसं सांगशील दादा तसं आपण करूया म्हणून.
हो, अगदी बरोबर.
मग त्यांनी कसं सांगितलं तसं त्यांनी सुरुवात म्हणजे कटिंग वगैरे त्यांनी सगळं करून दिले. मी फक्त कुकर लावला आणि दादानी सगळं सुरुवात केली.
म्हणजे राहुल दादा हे नातं कसं जोडलं गेलं?
हो, आता आपल्यापेक्षा मोठा आहे म्हणलं दादाच म्हणाय पाहिजे ना, त्यांचं नाव तर घेणार नाही आम्ही. आपलं भाग्य म्हणजे त्यांनी आपल्या घरी आले हे आपलं भाग्य आहे, त्याच्यामुळं दादाच म्हणाय पाहिजे ना त्यांना. त्याच्यामुळं
यापूर्वी राहुल गांधींना टीव्हीवर वगैरे कधी असं बघितलं होतं तुम्ही?
हा टीव्हीवरच फक्त बघितलेलं.
काय प्रतिमा होती तुमच्या मनामध्ये, राहुल गांधी कसे आहेत?
छान आहेत म्हणजे स्वभाव वगैरे असं छान आहे ते, जास्त गर्विष्ठ वगैरे नाही कुठंही असं म्हणजे हे नाही, साधा सिंपल माणूस आहे. ह्याच्यामुळं दादा म्हणण्याची माझी इच्छा झाली म्हणून मी दादा.
नेमकं तुझ्याशी काय बोलले रे आदित्य?
मला असं शिक्षण त्यांनी विचारलं.
हा
शिक्षण वगैरे विचारल्यानंतर जॉब त्यांनी काय करतोस काय विचारलं.
हा
ते सांगितलं सगळं, तेवढं विचारलं.
हा तू कुठं जॉब करतोस म्हणून सांगितलं?
मी पाण्याचा टँकर आहे म्हणून सांगितलं.
स्वतःचा पाण्याचा टँकर आहे. मग त्यानंतर काय प्रतिक्रिया होती त्यांची?
त्यानंतर काय ना, मग किचनमध्ये गेले डायरेक्ट विचारून झाल्यानंतर.
हा, नेमकं पूर्ण कुटुंबाची प्रतिक्रिया काय होती? राहुल गांधी तुमच्या घरात होते.
काय ना, आम्हाला त्यावेळेला खूप आनंद म्हणजे असं आम्ही भारावून गेलतो.
आमचं म्हणजे आम्ही खूप सगळे म्हणजे असं भारावले होतो, म्हणजे काही
आम्हाला म्हणजे त्यांच्या सगळं काय बोलायचं आणि काय नाही असं एकदम म्हणजे असं शब्द सुद्धा सुचत नव्हते आपल्याला असं एवढी मोठी.
म्हणजे राहुल गांधी घरात आहेत, वावर त्यांचा आहे, अगदी सामान्य कुटुंबियांच्या सारखा वावर आहे.
सामान्य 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 माणूस.
तर अशा
थोडा वेळ म्हणजे आम्हाला घाबरणं असं हे झालं. नंतर त्यांनी म्हटलं की घाबरायचं काय असं नाही, मी पण तुमच्यावानी असं सामान्य माणूस आहे, त्याच्यामुळे जरा छान
हम्म.
आधार
वाटलं.
अच्छा, म्हणजे आपल्या घरचं कोणीतरी
वाटला, आधार वाटला
हा
पाहुणा आलाय आपल्या बरोबर किंवा भाऊ आलाय
हा
बरोबर,
आणि त्याबरोबर आपण वावरतोय अशा पद्धतीची
हा हा.
वावरतोय अशातला प्रकार.
तुमची प्रतिक्रिया. मला ते किचन दाखवाल का? ती फ्रीज आधी दाखवा ज्यामधून राहुल गांधींनी ती भाज्या निवडल्या होत्या.
बरोबर.
भैया, हे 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 सनदे कुटुंबांचा संसार आहे. या छोट्याशा घरामध्ये राहुल गांधी स्वतः वावरत होते. एखाद्या कुटुंबियातल्या सदस्याप्रमाणे त्यांचा वावर या घरामध्ये होता. अतिशय नेटका संसार या अंजना सनदे आणि अजित सनदे यांनी इथं मांडलेला आहे. एका छोट्याशा फ्रीजमध्ये, हाच तो फ्रीज आहे ज्या ठिकाणी राहुल गांधी स्वतः आले होते. त्यांनी या फ्रीज मधून भाज्या निवडल्या होत्या. हा फ्रीज उघडून दाखवा, याच्यामध्ये अजून काय काय आहे, आम्ही काय भाजी भाज्या बनवू शकतो का आतल्या? या कांद्याची पात असतेच का तुमच्याकडे नेहमी? क्लोज.
ना, ते एक सकाळी घेतलेले.
अच्छा, अशा पद्धतीनं या फ्रीजमध्ये भाज्या ठेवलेल्या होत्या. राहुल गांधी आले होते आणि त्यांनी स्वतः हा फ्रीज उघडून त्या फ्रीजमधून हरभऱ्याची पानं असलेली भाजी, त्यानंतर कांद्याची पात असलेली भाजी आणि वांग्याची भाजी, या तीन भाज्या त्यांनी निवडलेल्या होत्या. आणि त्यानंतर ह्या भाज्या घेऊन ते या पलीकडं असणाऱ्या किचनमध्ये गेले होते. आता अंजनाताईंचं किचन या ठिकाणी आहे. या ताई, तुम्ही तुमच्या किचनचा ताबा दुसऱ्या कोणाला देणार नाही राहुल गांधींच्या शिवाय.
तुम्ही पण भावच आहे.
हे त्यांचं छोटस किचन आहे. या किचनमध्ये याच किचन कट्ट्यावर उभा राहून राहुल गांधी स्वतः स्वयंपाक करत होते आणि स्वतः अंजनाताई परातीमध्ये भाकरीचं पीठ मळून भाकऱ्या थापत होत्या आणि बाजूला असलेल्या तव्यावर त्या भाकऱ्या घालत होत्या. आणि हे सगळं झाल्यानंतर राहुल गांधी राहुल गांधींची चव काय आहे हो? तिखट ते जास्त खातात का?
नाही नाही
काय काय म्हणले होते ते त्यांना तुम्हाला बनवताना तुम्हाला काय काय मसाले वगैरे त्यांनी दिले होते तुम्ही त्यांना?
नाही, मी सगळं मसाला म्हणजे त्यांना जसं पाहिजे तसं दिले होते.
हा,
ते म्हटले की असं मसाला वगैरे वापरायचं नाही, फक्त शेंगदाण्याचे कूट, आपलं ज्वारीचं पीठ, जे आपलं तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि चटणी आणि मीठ आणि हळद.
अच्छा, ओके, हा, बर. तुम्ही ते अचानक आले त्यावेळेला हे घर अस्ताव्यस्त असेल, कसंही पडलेलं असतं.
नाही, हो, घर म्हणजे आज नाही म्हणजे म्हणजे बाहेर माणसं यायलात ना, त्याच्यामुळे.
हा, आज नीट नेटकं ठेवलंय, यायला लागले. खूप लोक येत आहेत का तुमच्याकडं?
हा, नाही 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 नाही, तसं काय नाही.
या अजितराव, तुम्ही पण या इकडं.
तसं काय नाही, आमचं हे कायम असं म्हणजे स्वच्छ
म्हणजे कसं,
स्वच्छता असतेच काय?
हा,
असते, स्वच्छ नाही
हेच भावलं का राजीव गांधी राहुल गांधींना?
ते
त्यांना.
हे आवडलं का त्यांना?
हेच आवड नीट नेटकं.
म्हणजे एका दलित कुटुंबामध्ये मला जेवायचं आहे, मला त्या घरची परिस्थिती जाणून घ्यायची आहे, ती लोक राहतात कशी, ती लोक खातात काय, हे त्यांना समानता देशामध्ये यायला पाहिजे, अशा पद्धतीचा त्याचा अभ्यास आहे. आणि ते ज्या ठिकाणी जातात, ज्या घरा ज्या गावामध्ये जातात, ज्या जिल्ह्यामध्ये जातात, त्या ठिकाणी अशा काही सामान्य कुटुंबियांमध्ये जाऊन तिथं ते भोजन घेतात आणि तेच त्यांनी कोल्हापूरमध्ये अवलंबलं आणि आज तुमच्यासोबत भावाचं नातं ते जोडून दिल्लीला रवाना झाले. नेमकं या छोट्याशा घरामध्ये तुम्ही राहता, राहुल गांधी आले, राहुल गांधींनी या घराला भोजन दिलं. आजूबाजूच्या परिसरातल्या नागरिकांची काय म्हणजे सध्या प्रतिक्रिया आहे त्याबद्दल काय आहे प्रतिक्रिया?
काय नाही, काय नाही, चांगलं म्हणजे तुमच्यात आलेत ते आमच्या घरातच आलेत राहुल गांधी, असं त्यांचं म्हणजे बोलून गेलं.
ओके, हे तुम्हाला काय वाटतं, तुमच्या माहेरच्या लोकांची काय प्रतिक्रिया आहे?
खूप छान वाटते आमच्या माहेरच्या माणसांना, अभिमान वाटते की माझ्या बहिणीच्या घरी येऊन गेले.
म्हणजे माहेरच्या लोकांना बरं वाटत असेल,
ना सासरची माहेर माणसांनी सगळ्यांनाच म्हणजे वाटते.
म्हणजे माहेरची लोक खुश आहेत की राहुल गांधी माझ्या मुलीच्या घरी येऊन गेले.
हा.
क्या बात आहे. हे या पाणी कुठलं प्यायले होते?
हो.
हे साधं पाणी प्यायले का त्यांच्यासाठी बिसलरीचे
नाही नाही,
नाही नाही नाही,
पाणी आणलेलं?
साधे पाणी, साधे
साधी पाणी.
साधं पाणी प्यायले.
पाणी अधिक साधा ग्लास असा घेतलेला आपल्या जो घर
कुठला ग्लास घेतला होता?
हा हा, साधा.
असा साधा
असा साधा ग्लास घेतला होता. प्लेट कुठली होती जेवणाची?
हा हो, आतमध्ये.
अशी हो.
घेऊन या, घेऊन या, घेऊन या. हे काय असंच होतं का हे सगळं?
होय, हे असं असं.
राहुल गांधी जेवून गेली ती प्लेट वेगळी ठेवली आहे का तुम्ही?
नाही नाही,
नाही नाही, हे आमचं चौघांचं एकच होता, म्हणजे
अच्छा,
असेच ताट सेम सगळे
असं
अशा पद्धतीने
असं
वेगवेगळं नव्हतं.
ह्या तीन वाट्या होत्या, तीन हे ताटं होती
तीन वाट्या. हा हा.
आणि
आणि चौघ जण तुम्ही सगळे जेवायला एकत्र बसलेला होता.
हो हो
तुमच्याकडे डायनिंग टेबल वगैरे आहे का? ते खाली बसले होते जमिनीवर?
नाही, टेबल होते.
टेबल, छोट्या टेबल.
त्या छोट्याशा टेबलवर त्यांना बसता येत नाही म्हणून ते असे टेबलवर बसले होते.
हा, नाही छोटं म्हणजे असं की खुर्चीवर असं
म्हणजे खुर्चीवरच आम्ही बसलेलो,
हा,
आपण.
टेबलवर जेवणाचं ठेवलेलं.
ताटं ठेवलेली.
हा.
म्हणजे तुमच्याकडे डायनिंग टेबल वगैरे काय
नाही
नाही नाही नाही
नाहीये?
काय नाही
नाही.
अच्छा, तर या पद्धतीने राहुल गांधींनी तुमचा पाहुणचार घेतला.
काय.
बरं, त्यांनी स्वतः स्वयंपाक बनवला आणि तुम्हाला खायला घातला, बरोबर ना?
बर बरोबर.
तर त्यावेळेला त्यांच्या मनावर, त्यांच्या चेहऱ्यावर भाव काय होते?
आनंदाचे.
त्यांनी पण आनंदाचे होते असे, म्हणजे एक सामान्य कुटुंबात ते पण जेवण म्हणजे बनवायला लागलेत किंवा आम्हाला म्हणजे काय हा चांगला आम्हाला म्हणजे एवढं म्हणजे असं हे नव्हतं.
हा, जाताना काय सांगून गेले राहुल गांधी?
मग आपल्याला पण व्हेरी गुड व्हेरी नाईस म्हटले आणि आपल्याला हे केले.
तुम्हाला दिल्लीला बोलवलं कधी? माझ्याकडे या, माझा पाहुणचार घ्या,
नाही नाही नाही
नाही नाही, तसं
तुम्ही माझ्यासाठी खूप मोलाचे आहात, तुमच्या समाजातली माणसं माझ्या मोलाची आहात,
नाही नाही नाही, तसं काही
नाही नाही, तसं काय बोला नाही, तसं काय बोला नाही.
असलं काय बोलले का?
फक्त म्हटले असं म्हणजे खांद्यावर ठेवला माझ्या, ठीक आहे म्हटले, व्हेरी नाईस व्हेरी गुड म्हटले.
बरं, हम्म, तुमच्या मुलांच्या बाबतीतलं काय बोलले का? त्यांच्या भविष्याच्या बाबतीतली विचारणा केली का?
नाही, फक्त त्यांना फक्त विचारलं तू काय काम करतोय, लहान मुलग्याला विचारलं तू काय काम करतोय, मोठ्याला विचारलं तू काय काम करतोय, मला विचारलं तुम्ही काय करताय.
हम्म
मी सांगितलं शेती अधिक ड्रायव्हिंग करतोय म्हणून सांगितलं, म्हणजे टेम्पोचा व्यवसाय म्हणून सांगितलं सर.
हा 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 बाकी काही विषयच नव्हता.
तेवढं बाकी काय नाही,
बरं, त्यांच्या सोबत आलेल्या नेते मंडळींचं काय होतं का तसं?
सोबत कोणच नव्हते त्यांच्या.
आत तुमच्याकडे फक्त तुम्ही चौघच होता?
होय, चौघ पाच जण होतो.
अच्छा, बाकी कुणालाही आत घेतलेलं नव्हतं.
कोण का नाही, कोण नाही.
तर हा सगळा तुमच्या घराचा परिसर आहे.
होय सर.
यातून यातून बाहेर वगैरे कुठे गेले का राहुल गांधी, का फक्त घरातच होते, त्याच्या आतच वावरले?
नाही नाही नाही, फक्त इथंच, नाही इथंच होते. हो, इथंच होते.
तर हे होतं अजित सनदे यांचं कुटुंब. या कुटुंबासोबत तब्बल जवळपास एक तासाचा अवधी राहुल गांधी सारख्या देशाच्या नेत्यानं या कुटुंबाबरोबर व्यतीत केला. इतकंच नाही, स्वतःच्या हातानं या किचनच्या कट्ट्यावर, गॅसच्या शेगडीवर स्वतः भांडी ठेवून त्याच्यामध्ये स्वयंपाक केला. जसं आपल्याला पाहिजे, जास्त तिखट नाही. या वेळीनं राहुल गांधींनी कांद्या कांद्याची पात कापली, याच्यावर लसणाच्या कुड्या ठेवून त्या ठेचल्या आणि त्याच कुड्या स्वयंपाकात वापरल्या. त्यानंतर राहुल गांधींनी स्वतः जेवण केलं आणि स्वतः अंजनाताईंनी भाकऱ्या थापून त्यांना किती भाकऱ्या खाल्ल्या होत्या त्यांनी? एक भाकरी, भाजी आणि बाकीचा त्याच्यासोबत आणि काय शेंगदाण्याची कूट, दही कूट वगैरे काय असं काहीही नव्हतं.
काही काही
पण तो स्वाद आजही ही लोक विसरू शकलेली नाहीत. राहुल गांधींनी त्यांच्या घरी येऊन स्वयंपाक बनवला होता. हे काळाच्या ओघात आता कधीही विसरणं शक्य नाही. एका सामान्य कुटुंबामध्ये येऊन देशाच्या या नेत्यानं कोल्हापूरवासियांना तर जिंकलेलंच आहे, परंतु अख्ख्या देशाला एक वेगळा संदेश देण्याचं काम राहुल गांधींनी केलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव सतीश भोसले. मी या समाजातलाच एक नागरिक. गावात अचानक सायरन वाजायला सुरुवात झाली, पोलीस गाड्यांचा ताफा आला असं ज्यावेळेला समजलं त्यावेळेला मी चौकातच, म्हणजे नवरात्र असल्यामुळं मी गावात देवाच्या दर्शनाला जात असताना हा चौकात असतानाच आवाज आल्यामुळं मी पळत, गाड्या इकडे येतात म्हटल्यावर मी पोलीस पुढे आले म्हणून मीही पळत आलो. आणि माझं नशीब थोर की योग्य त्यावेळेला सेक्युरिटी यायची होती, त्यापूर्वी मी इकडं इकडे दिशा दिसते म्हटल्यावर लोकांचे बोर्ड देते म्हटल्यावर मी नशिबाने संदेघरांच्या घरात येण्याचा मला योग आला आणि अगदीच दोन चार मिनिटांमध्ये त्यांचे सेक्युरिटी गार्ड वगैरे अगदी सगळं बंद करत आले आणि आतल्या आत आणि बाहेर बाहेर, त्यामुळं मी सनदे कुटुंबियाच्या आत घरीच अडकलो. आणि हे मी माझं मी स्वतःला परमभाग्य समजतो, कारण का या देशासाठी अगदी स्वतःच्या प्राणाची आहुती देणारे, बलिदान देणारा परिवार स्वर्गीय इंदिराजी गांधी, राजीवजी गांधी यांच्याच परिवारातील एक त्यांचा वंशज राहुलजी गांधी आमच्यासारख्या दलित समाजामधील एका सर्वसामान्य कुटुंबामध्ये येतो आणि तो आमच्यासाठी एक आनंदाचा क्षण आहे. त्या क्षणाचा भागी सनदे कुटुंबाच्या समवेत मला भागीदार होण्याचा जो आनंद योग आला त्याबद्दल मी खरोखरच या शाहू महाराजांच्या काहीतरी पुण्याईचा वाटा मी उचलतो का असं मला वाटेल. कारण ही करवीरची भूमी, छत्रपती शाहूंची भूमी, या नगरीत शाहूरायांनी पहिल्यांदा आरक्षणाची सुरुवात केली आणि त्या आरक्षणाची आजही विचारधारा पुढे बाबासाहेबांच्या संविधानाच्या माध्यमातून सुरू आहे आणि त्याचाच परिपाक ज्या परिवारानं उचलला तो गांधी परिवार, त्याच गांधी परिवारातील एक उभवतं ने उगवतं नेतृत्व जे या देशाचं नेतृत्व करायला अगदी सक्षम आहे अशी व्यक्ती संधी परिवारात आली. त्यांना कदाचित असं जाणून घ्यायचं असेल की आजही पिढ्यानपिढ्या ज्या समाजावर अन्याय होत आला तो समाज आज कुठल्या परिस्थितीत राहतोय, त्यांचं राहणीमान काय असेल, त्यांचं खानपान कशा स्वरूपाचं असेल, कदाचित असा त्यांना अंदाज घ्यावायचा असेल म्हणून ते कदाचित.